राम समर्थ श्रीराम. भाग शहात्तर. सन अठराशे शहात्तर सालच्या मोठ्या दुष्काळामध्ये महाराजांनी गरीब जनतेला जी अचाट मदत केली ती औंधच्या तत्कालीन राजांनी पाहिली आणि तेव्हापासून महाराजांच्यावर त्यांची भक्ती बसली. स्वतः राजा आणि त्याची बायको मधून मधून गोंदवल्याला यायचे आणि महाराजांचं दर्शन घेऊन जायचे. कालांतराने राजा मरण पावला आणि संस्थानी राजकारणाच्या रिवाजाप्रमाणे राजघराण्यामध्ये मतभेद सुरू झाले. एकाच वाड्यात दोन पक्ष झाल्यावर एकमेकांच्या बाजूची मंडळी अनेक प्रकारच्या लटपटी, उपद्व्याप, खटपटी करू लागली. सामान्य मनुष्य ज्यांना पाप समजतो अशा धडधडीत खोटं बोलणं, खोटे कागद करणं, दागिने वगैरे लांबवणं, वाईट वाईट सल्ला देणं, अन्नामध्ये विष कालवणं, मारेकरी घालणं आणि गोष् या सगळ्या गोष्टींनी सर्वांचे हात बरबटले गेले. हा सर्व प्रकार पाहून मुंबई सरकारने जेकब नावाच्या कलेक्टरला औंध येथे प्रशासक नेमलं. महाराजांच्याकडे येणारी औंधच्या घराण्यातली स्त्री पांगळी होती. तिला खुर्चीत बसवून दोन माणसांनी उचलून आणावी लागायची. एकदा ती दर्शनाला आली असताना मोठ्याने रडू लागली. रडण्याचं कारण विचारता ती म्हणाली, महाराज, आजपर्यंत माझ्या हातून नाना तऱ्हेची पापं झाली आहेत. भगवंताचं नाम घ्यायचा प्रयत्न मी करू लागले की ती पापं माझ्या डोळ्यासमोर उभी राहतात. याला काही उपाय आहे का? यावर महाराज म्हणाले, होय, खात्रीने उपाय आहे. पण तुम्हाला त्या पापांचा खरा खरा कंटाळा आलाय का? वाटेल तो प्रसंग आला तरी ते पाप पुन्हा तुम्ही करणार नाही अशी खात्री नव्हे असं वचन जर मला देत असाल तर तुमचं मागील सर्व पाप मी घेतो. आहे का कबूल? हा प्रश्न ऐकून त्या बाईने लगेच मी ते पाप पुन्हा करणार नाही असं महाराजांना वचन दिलं. महाराजांनी तिच्या हातात पाणी दिलं आणि म्हटलं, आजपर्यंत जी जी पापं मी केली ती सर्व आपल्याला अर्पण करते असं म्हण. असं बोलून आपल्या हातावर पाणी सोडायला सांगितलं. त्या बाईने सांगितल्याप्रमाणे मनापासून केलं आणि तिच्या मनाची स्थिती सुधारली यात शंका नाही. पण महाराजांचं अंग मात्र काळवंडून गेलं. शरीराचा रंग भाजल्याप्रमाणे दिसू लागला. असं का बरं असं म्हणताना असं विचारल्यावर म्हणाले, पाप ही आगच असते. त्यातल्या त्यात राजे लोकांचं पाप म्हणजे मोठीच आग, कारण ज्यांच्या हाती सत्ता अधिक त्यांचं पाप देखील मोठ्या प्रमाणावर घडतं. असो, मला त्रास झाला खरा, पण त्या बाईचं कल्याण झालं. आठ दिवसांनी त्यांच्या अंगाचा रंग पूर्ववत झाला.
औंधला आल्यावर प्रथम काही दिवस जेकब जरा बरा वागला, परंतु राजघराण्यातील भांडण जेव्हा त्यांनी पाहिली तेव्हा दोन्ही बाजूंच्या लोकांकडून पैसे खायला त्यांनी सुरुवात केली. पांगळ्याबाईकडून पैसे मिळेनात तेव्हा ती श्री महाराजांच्या सल्ल्याने वागते असं त्याला समजलं. पुढे जेकबने नवीनच कुभांड रचलं. आपल्यावर विषप्रयोग झाला अशी हूल त्यांनी उठवली. ज्या लोकांनी आपल्याला विष घालण्याचा प्रयत्न केला ते लोक महाराजांची आज्ञा पाळतात आणि प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचा विचार घेऊन वागतात, म्हणून या विषप्रयोगामध्ये त्यांचा हात असला पाहिजे असा डाव रचून त्यांनी सातारा कोर्टामध्ये महाराजांची साक्ष काढली. त्याप्रमाणे महाराजांना कोर्टाचं बोलावणं आलं. कोर्टाच्या तारखेला अजून अवकाश होता. एक दिवस महाराजांनी गंमतच केली. औंधहून जेकबचे दोन गुप्त पोलीस गोंदवल्याला आले आणि मंदिरामध्ये येऊन महाराजांच्या पाया पडले. ते दोघे जण गुप्त पोलीस आहेत ही गोष्ट कोणाला माहीत नव्हती. ते पाया पडल्यानंतर महाराज त्यांना म्हणाले, का हो, आता काय करावं? माझ्यावर ना राजक्षोभ झालाय. अहो, मी काही गुन्हा केला नाही, मी या आरोपातनं सुटेन का हो? मला तर रात्रंदिवस चैन पडत नाही, अन्न काही गोड लागत नाही, पण शिंचे माझे हे पोट गरगरीत आहे, ते काही कमी होत नाही. आपण फार घाबरलो आहोत अशी बेमालूम बतावणी महाराजांनी केली. हे पाहून त्या दोघांपैकी एक जण रात्री जेवण झाल्यावर जेकबकडे रवाना झाला. महाराज म्हणाले, मी इथे मंदिरात राहिलो तर सरकार मला धरून नेईल, म्हणून मी लपून बसतो. असं बोलून एका माणसाला बरोबर घेतलं आणि गावापासून एका फरलांगाच्या अंतरावर असलेल्या आपल्या शेतावर ते गेले. तिथे एक लहान झोपडी होती, त्यात दोघे जण निजले. सकाळी मंदिरातली सर्व मंडळी तिथे दर्शनाला आली. त्यामध्ये तो पोलीस पण होता. तो नुसता नमस्कार करून निघून गेला. ज्या दिवशी कोर्टाची तारीख होती त्याच्या आधी दोन दिवस महाराज सातारा येथे गेले होते. दादासाहेब करंदीकर हे त्यांचे वकील. केसच्या दिवशी सकाळी महाराज दादासाहेबांच्याकडे गेले आणि म्हणाले, दादा, केस नीट चालवा, मला यातून सोडवा बरं का. दादासाहेब मनात म्हणाले, अरेच्चा, लोक यांना मोठं साधू मानतात आणि हे तर इतक्या साध्या केसला घाबरतात, असं कसं? दुपारी कोर्टामध्ये खटला चालू झाला. श्री महाराज इकडे लोकांना जेवायला घालण्यात गुंतले होते. महाराज निर्दोष आहेत असा जजने निकाल दिला. दादासाहेबांना वाटलं की निकाल काय लागतो याची महाराजांना काळजी आणि कुतूहल असेल, पण यांची ही तऱ्हा पाहिल्यावर दादासाहेब मनात समजले.
दुसऱ्या दिवशी सकाळी ते मुद्दाम महाराजांच्याकडे गेले तेव्हा ते म्हणाले, दादा, तू फार मोठं चांगलं काम केलंस. दादासाहेब म्हणाले, महाराज, आपल्या बाहेरच्या वागण्यावरून आपल्या मनात काय आहे हे समजणं खरंच कठीण आहे. महाराजांनी उत्तर दिलं, दादा, मी वकिलांप्रमाणे वागतो बघ. आपल्या अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असं तात्पुरते समजून वकील कोर्टामध्ये भांडतो ना, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचं सुखदुःख तो मानत नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवतो. मी अगदी असाच व्यवहार करतो बघ. प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःख भोगावी लागतात त्यात असल्यासारखं दिसावं, पण खरं मात्र नसावं. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकांमध्ये वावरायचं असेल तर बाहेरून त्यांच्यासारखं वागणं जरूर असतं. असं वागत असताना आपलं भगवंताचं अनुसंधान चुकू न दिलं की व्यवहार हा खेळ बनतो. कधी हार तर कधी जीत. पण आपण खेळात हरलो काय आणि जिंकलो काय, खऱ्या जीवनाच्या दृष्टीनं सारखंच. तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचाच चांगला प्रयत्न करावा. भगवंताचं नाम घेतलं की ही युक्ती आपोआप साधते. म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी सांगतो की वाटेल ते झालं तरी भगवंताचं नाम सोडू नका. नामाने चित्त आराम पावतं. हा डाव फसल्यावर जेकबने महाराजांना विष घालण्याचं कारस्थान रचलं. हा प्रयोग करण्यासाठी त्यांनी एकामागून एक अशी तीन माणसं गोंदवल्याला पाठवली. तो मनुष्य आला म्हणजे महाराज त्याच्याशी फार प्रेमाने वागायचे. त्याच्या सोयी गैरसोयींकडे अतिशय जातीने लक्ष घालून त्याला अगदी आपलासा करून घ्यायचे. याचा परिणाम असा व्हायचा, त्यांना विष घालण्याचा विचार तर राहोच, पण तीन चार दिवसांनी तो मनुष्य महाराजांना एकदा भेटला आणि आपल्या एकदा भेटायचा आणि आपण कोणत्या कामासाठी आलो होतो आणि कोणी आपल्याला पाठवलं, आपण काय करणार होतो वगैरे वगैरे पूर्ण आत्मनिवेदन त्यांच्यापाशी करून त्यांच्याजवळ क्षमा मागायचा. इतकेच नव्हे तर त्यांचा अनुग्रह घेऊन सुद्धा परत जायचा. अशा रीतीने जीव घेण्यासाठी आलेले तीन इसम श्री महाराजांना देव मानून गेले. चौथा जो आला तो मात्र खरा आपलं काम करणारा होता यात शंका नाही. त्याच्याबरोबर देखील महाराजांचं वागणं अगदी पूर्ववत होतं. दोन दिवस राहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी आपला प्रयोग करण्याचं ठरवून महाराजांना आणि भाऊसाहेब केतकर आणि आप्पासाहेब भडगावकर अशा आणखीन दोघांना आपल्याकडे प्रसादाला बोलावलं. तो मनुष्य कोण आहे, कशासाठी आलेला आहे याची कुणकुण काही लोकांना आधीच लागली होती. महाराजांनी आमंत्रण स्वीकारलं. दुपारी बारा वाजता त्यांनी ताट वाढून रामाला नैवेद्य पाठवला. महाराजांनी तो नैवेद्य जमिनीमध्ये पुरून टाकायला मंदिरातल्या मंडळींना बजावून सांगितलं.
जेवणास निघाले तेव्हा ते म्हणाले, माझ्याबरोबर तुम्ही कुणीही येऊ नका, मी एकटा जेवून येतो. हे ऐकून भाऊसाहेब केतकर म्हणाले, रामाचा नैवेद्य आपण पुरून टाकायला सांगता, आम्हाला तिकडे येऊ नका म्हणता, मग आपण तरी एकटे का जाता? त्यावर महाराजांनी उत्तर दिलं, भाऊसाहेब, मी जेवायला नाही गेलो तर त्याचं अंतःकरण दुखावेल म्हणून जाऊन येतो. राम आपला पाठीराखा आहे, तुम्ही स्वस्थ असा. श्री महाराज जेवायला गेले. त्या माणसानी त्यांना अन्नामध्ये सोमल मिसळून खायला घातला. त्यांनी पण बिनतक्रार तो खाल्ला. एका तासाने ते मंदिरामध्ये परत आले. परत आल्यावर त्यांना हा विलक्षण शोष पडू लागला घशाला आणि त्यांच्या पोटात भयंकर आग होऊ लागली. हा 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 करून ते ओरडू लागले आणि सारखं पाणी मागू लागले. पाच दहा मिनिटांनी त्यांनी ओंजळ भरून वेलदोडे मागून खाल्ले, तरी पोटातली आग काही केल्या शमेना. भाऊसाहेब, आप्पासाहेब, पटाईत मावशी, गंगूताई, काशीताई, नीलकंठ, भवानराव वगैरे त्यांच्यावर खरं प्रेम करणारी माणसं त्यांच्या जीवाची होणारी ही तळमळ पाहून दीनपणे डोळ्यांमध्ये पाणी आणून त्यांच्याकडे पाहत बसून राहिली. इकडे आपण आपलं काम बरोबर केलं या आनंदात तो मनुष्य लगेच औंधला निघून गेला. संध्याकाळी पोटातली आग कमी होऊन महाराजांना जरा बरं वाटू लागलं. रात्री नऊ वाजता मंदिरात मंडळी फराळाला बसली. महाराजांनी त्या माणसाला फराळाला बोलावला बोलावणं पाठवलं. तेव्हा कळलं की तो दुपारीच निघून गेलाय. त्यावर महाराज इतकेच शब्द बोलले, अरे रे, हाती आलेला मोठा लाभ त्यांनी घालवला. असो, रामाची इच्छा. नंतर दहा वाजता श्री महाराज स्वतः भजन करायला उभे राहिले. भजनाला त्यांनी एका स्वरचित अभंगाने आरंभ केला. काय पाहता श्रेष्ठ जन, काळ आला हो कठीण, नका बोलू भलत्या भ्रमी, नाम जपा अंतर्यामी. भूल पडली कली माझी, असत असत्याला जनराजी. भूल पडली कली माझी, असत्याला जनराजी. करा असत्याचा कंटाळा, नाम जपा वेळोवेळा. जेथे तेथे बुद्धिभेद, मिथ्या म्हणती शास्त्रवेद. नाम सांगता जनांसी, विष देऊ येती त्यासी. दास म्हणे काळगती, पहायुगाची प्रचिती. साडेबारापर्यंत महाराजांनी भजनी निरूपण केलं. निरूपणाचा प्रधान विषय असा होता की ज्यावेळी समाजातली पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलियुग सुरू झालं असं समजावं.
सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात. अर्थात विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य कृत्य करण्याची त्यांची तयारीच असते. अशा प्रसंगी भगवंताच्या नामाचं महात्म्य जो सांगेल त्यावर कठीण प्रसंग यायचेच, पण परमात्मा त्यांना सांभाळतो. परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिकटून असावं. आणि या प्रसंगानंतर श्री महाराजांना दमा सुरू झाला, तो शेवटपर्यंत राहिला. महाराजांच्या चरित्रामध्ये पुष्कळ अघटित प्रसंग आहे, पण वयाच्या पासष्टाव्या वर्षी समजून उमजून विष प्राशन करण्याचा हा पहिला प्रसंग म्हणजे हलाहल प्राशन करणाऱ्या श्री शंकराची आठवण झाल्या वाचून राहत नाही. भगवंताच्या नामासाठी प्रसंग पडल्यास विष प्राशन करण्याची सुद्धा तयारी ठेवणं हे खरं नामावरचं प्रेम आणि ही खरी भगवंतावरची निष्ठा. म्हणूनच श्री महाराज भगवंताचं नाम लोकांना सांगायला योग्य होते. श्रीराम समर्थ श्रीराम.